मुलांनो, आपण शब्दाच्या जाती हा भाग शिकत आहोत. त्यातील नाम, सर्वनाम, विशेषण ह्या तीन जाती आपण पाहिलेल्या आहेत. आज आपण चौथी जात पाहणार आहोत, क्रियापद. आता आपण सुरुवातीला क्रियापद म्हणजे काय ते समजून घेऊया. तर पहा, क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. तर बघा, यामध्ये अर्थ पूर्ण करणाऱ्या हा एक शब्द शब्द महत्त्वाचा आहे आणि दुसरा म्हणजे क्रियावाचक शब्द. आपल्याला अर्थ पूर्ण करणारा परंतु तो काय पाहिजे, क्रियावाचक शब्द आहे. आता बघा, क्रियावाचक शब्द कोणकोणते आहेत तर बसणे, उठणे, चालणे, तर अशा प्रकारचे बोलणे, अशा प्रकारचे जे शब्द असतात त्यांना आपण काय म्हणतो, क्रियावाचक शब्द असे म्हणतो. तर पहा, आता क्रियापद हे स सरासरी वाक्याच्या शेवटी येतं, परंतु काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये ते वाक्याच्या मध्येही येऊ शकतं. बघा, क्रियापद या शब्दातील पद या शब्दाचा अर्थ शब्द असा होतो. क्रियापद या शब्दाचा अर्थ क्रिया दाखविणारा शब्द असा आहे. त्यामुळं वाक्याचा अर्थ काय होतो, पूर्ण होतो. कोणामुळे होतो तर ह्या क्रिया दाखविणाऱ्या शब्दामुळं. चला आपण काही उदाहरणं पाहूया. मुलांनी खरे बोलावे. पहा, या ठिकाणी आता आपण जर म्हटलो मुलांनी खरे, आपल्याला काही समजत नाही. जर आपण बोलावे असं पुढे घेतलं तर काय होतं, आपलं वाक्य पूर्ण होतं. मुलांनी खरे बोलावे म्हणजे या वाक्यामध्ये बोलावे या शब्दामुळे काय झालेलं आहे, वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे आणि बोलावे ही काय आहे, क्रिया आहे. त्यामुळे दोन्ही पण नियमित बसतात, म्हणून बोलावे हे काय आहे, क्रियापद आहे. आता पुढचं वाक्य पहा, आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो. आता जर आपण नुसतं असं म्हटलं आम्ही परमेश्वराची प्रार्थना, तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. त्यासाठी आपल्याला अर्थपूर्ण शब्द पाठीमागं लावावाच लागतो. आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो, आता काय झालेलं आहे, वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि वाक्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. तसंच बघा, करतो यामुळं अर्थ तर आलाच वाक्याला, परंतु करतो हा काय आहे, क्रियावाचक शब्द आहे. त्यामुळं करतो हे काय झालं, या वाक्यातलं क्रियापद झालं. आता आणखीन पाहूया, रावण दुष्ट होता. बघा, आता रावण दुष्ट एवढं जर आपण दोन शब्द बोललो तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून आपण रावण दुष्ट होता म्हणून या वाक्यामध्ये होता हे काय आहे, क्रियापद आहे. पुढं पहा, त्याने मुलाला मारले. या ठिकाणी मारण्याची क्रिया घडलेली आहे आणि मारणे मारले यामुळं काय झालेलं आहे, वाक्याला अर्थ पण प्राप्त झालेला आहे. त्यामुळे या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आलेलं आहे, अगदी बरोबर, मारले. चला तर मग आता आपण काही उदाहरणं पाहूया.
तानाजीने किल्ला जिंकला. वाक्य कसं आहे? तानाजीने किल्ला जिंकला या वाक्यातील क्रियापद ओळखा. आता पहा, तानाजीने किल्ला जिंकला. आता ह्याच्यामध्ये आपण जर असं म्हटलं तानाजीने किल्ला तर अर्थ प्राप्त होत नाही वाक्याला आणि आपलं वाक्य पण पूर्ण होत नाही. बघा, जिंकण्याची क्रिया या ठिकाणी घडलेली आहे. तानाजीने किल्ला जिंकला म्हणून ह्या वाक्यामध्ये जिंकला हे काय आहे? क्रियापद आहे. जिंकला ही क्रिया घडली आणि जिंकला या शब्दामुळं वाक्याला अर्थ पण प्राप्त झालेला आहे. त्यामुळे जिंकला हा पर्याय ज्या ठिकाणी आहे तो पर्याय आपण परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. बघा, क्रियापद ओळखणं अतिशय सोपं आहे, अवघड असं नाही. आता पुढचं वाक्य पाहूया. अभिजितने भाजी आणली. या वाक्यातील क्रियापद ओळखा. ओळखा बरं तुम्ही आता या वाक्यामध्ये कोणतं क्रियापद आहे? अगदी बरोबर, आणली हे काय आहे ह्या वाक्यामध्ये क्रियापद आहे, कारण या ठिकाणी आणण्याची क्रिया घडलेली आहे. अभिजितने भाजी आणली की नाही आणली असा अर्थ आणली या शब्दामुळे आपल्याला प्राप्त होतो. म्हणजे अभिजितने भाजी, पुढचं काही कळत नाही. आणली जर आपण पुढे लावलं तर काय होतो? वाक्याला अर्थ प्राप्त होतो आणि आणण्याची पण क्रिया घडलेली आहे, त्यामुळे ह्याच्यातलं आणली हे काय आहे? क्रियापद आहे. आता पुढचं पाहूया. खालील पर्यायातून क्रियापद शोधा. शोधा बरं तुम्ही आता याच्यामध्ये क्रियापद कोणता आहे? तर बघा, काय हे काय आहे? सर्वनाम. होतो तो काय आहे? सर्वनाम आहे. आपण पण सर्वनाम आहे. होतो ही काय आहे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा तो शब्द आहे, त्यामुळं होतो हे काय झालं? क्रियापद आलं. आता पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी क्रियापद नसलेला पर्याय शोधा. तुम्हाला या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायातून आपल्याला क्रियापद नसलेला पर्याय शोधायचा आहे. आता खेळते, खेळला, खेळतो आणि खेळणार. आता खेळणार ह्याच्यामध्ये काय आहे? अपूर्ण क्रिया वाटते, क्रिया अशी पूर्ण झालेली नाही आणि वाक्याला अर्थ पण प्राप्त होऊ शकत नाही. पहा आपण एक जर आता ती खेळते, तो खेळला, तो खेळतो, तो खेळणार आहे की नाही असं काही समजत नाही, त्याच्यामुळे याच्यामध्ये क्रियापद नसलेला पर्याय काय आहे? खेळणार. आता पुढचा प्रश्न पहा, प्रामाणिक मुलगा सर्वांना. आता इथे योग्य ते क्रियापद आपण वापरायचं आहे पर्यायातून. आवडली, प्रामाणिक मुलगा सर्वांना आवडली, वाक्य अर्थ पूर्ण होतं का? नाही. प्रामाणिक मुलगा सर्वांना आवडतो, आता वाक्य पूर्ण झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे आपला पर्याय क्रमांक येतो दोन. तरी पण आपण तिसरा आणि चौथा पर्याय टाकून पाहूया. प्रामाणिक मुलगा सर्वांना आवडायला, बघा बरं वाक्य कसं वाटतं? नाही व्यवस्थित वाटत. आता प्रामाणिक मुलगा सर्वांना आवडावीत, बघा हे पण वाक्य व्यवस्थित वाटत नाही. पर्याय क्रमांक दोन येतो आपलं उत्तर, प्रामाणिक मुलगा सर्वांना आवडतो. तर बघा, क्रियापद ओळखणं अतिशय सोपं आहे, तुम्ही त्याचा आणखीन सराव करा आणि अशीच क्रियापद क्रियापद काय करा तुम्ही टाकून वाक्य तयार करा. आणि तुम्हाला बघा क्रियापद जर समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंटमध्ये हे सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि आपण जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.